हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आहे आणि आज आपण बघतोय डब्ल्यू एच क्वेश्चन्सचं हे पूर्ण टेबल. टेबल म्हणजे तक्ता. मुळात ही सिरीज आहे Tenses याच्यावर केलेली मालिका आहे. बारा काळ इंग्लिशमध्ये जे आहेत त्याच्यावर मी ही मालिका केली आहे. त्या मालिकेतला आजचा पार्ट फाईव्ह म्हणजेच भाग पाचवा आपण पाहतोय आणि तो आहे डब्ल्यू एच क्वेश्चन्सवर. पूर्ण मालिका निश्चित पहा, भाग एक ते पाच, आणि प्लेलिस्ट आहे यूट्यूब चॅनलवर माझ्या Tenses series parts one to five असं म्हणून. त्या सिरीजमध्ये मी हे सगळे पाच व्हिडिओज जे आहेत ते इंग्लिशमधून एक्सप्लेन केलेले पाच आणि मराठीतून एक्सप्लेन केलेले पाच असे केलेले आहेत. त्यामुळे खरंच उपयोगाचे आहेत, पूर्ण सिरीज पहा. सो आजचा भाग पाचव्याला सुरुवात करूया. आपण बघणार आहोत W H questions. W H ह्या अक्षरांनी सुरू होणारा प्रश्न म्हणजे डब्ल्यू एच क्वेश्चन. एक्झाम्पल्स काय आहेत? What, when, where, how, who, whose, whom भरपूर आहेत. आज मी त्यातले जे मला चार वाटले ते घेतले, म्हणजे डब्ल्यू एचचे शब्द चार आहेत. आणि Tenses इंग्लिशमध्ये तीन मुख्य आहेत, सगळ्यांना माहिती आहे. प्रेझेंट टेन्स वर्तमानकाळ, पास्ट टेन्स भूतकाळ आणि फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ. प्रत्येक काळाचे चार चार प्रकार आहेत. पहिला सिम्पल साधा, दुसरा कंटिन्युअस चालू, तिसरा परफेक्ट म्हणजे पूर्ण आणि चौथा परफेक्ट कंटिन्युअस चालू पूर्ण. करूया सुरुवात पहिल्या काळापासून, simple present tense. Simple present tense मराठीत चालू वर्तमान काळ, सॉरी मराठीत साधा वर्तमान काळ. सिम्पल प्रेझेंट टेन्स साधा वर्तमान काळ. काय आहे question? What do you do? What do you do? तू काय करतेस, तुम्ही काय करता किंवा तू काय करतोस. रोजच्यासाठी, नेहमीसाठी युजल क्रिया जी आपल्याला बोलायची असते ती, नियमितपणे होणारी क्रिया आणि अख्ख्या जगात जे जागतिक सत्य असेल ते, हे सगळं काही आपण ह्या काळातून सांगतो. What do you do हा एक प्रश्न. दुसरा मी लिहिला आहे what does he do? What does he do? दुसरा का लिहिला? कारण ही, शी आणि इट कर्ता म्हणून आला की आपण डज घ्यायचं असतं, म्हणून इथे ही आहे म्हणून आपण डज घेतलं आहे. डू किंवा डज दोन्हीचा अर्थ करणे, पण इथे करणे अशा अर्थी नाही येते, ऑक्झिलिअरी वर्ब म्हणून आलं आहे. हे जे खालचं सेकंड नंबरचं जे डू आहे ते मुख्य क्रियापद आहे. रचना कशी होणार आहे? डब्ल्यू एच वर्ड म्हणजे तो शब्द प्लस do, do कारण हा वर्तमान काळ आहे म्हणून डू येतो तिथे. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आहे आणि त्यानंतर हा जो सेकंड do या दोन्ही क्वेश्चनमधला दुसऱ्या नंबरचा जो डू आहे ते मुख्य क्रियापद म्हणून आलं आहे. अशी त्याची रचना आहे. आता बघूया सेकंड म्हणजेच present continuous tense. Present continuous tense चालू वर्तमान काळ.
Where are you going? Where are you going? तू कुठे जात आहेस किंवा तुम्ही कुठे जात आहात. आत्ता जी क्रिया या क्षणाला जी चालू आहे वर्तमानात ती आपण या काळातून सांगतो. दुसरा आहे question, where am I going? Where am I going? मी कुठे जात आहे आत्ता. Where is he going? Where is he going? तो कुठे जात आहे. तीन प्रश्न लिहिलेत कारण आय असलं की ॲम घ्यायचं या काळासाठी, ही, शी आणि इट असेल तेव्हा इज घ्यायचं आहे, we, दे आणि यू असेल तेव्हा आर घ्यायचं आहे. ॲम, is किंवा आर यातलं एक कर्त्यानुसार आणि मग प्रश्न बनवायचा आहे. डब्ल्यू एच प्रश्न पहिला, नंतर ॲम किंवा इज किंवा आर, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आणि मग मुख्य क्रियापद, त्या क्रियापदाला I N G लावायचं. अशी ही रचना आहे. कधी वापरायचा? आत्ता या वेळेला आपण जी काही क्रिया करतोय ती वर्तमानातली आपल्याला सांगायची असेल तेव्हा आपण हा काळ वापरायचा. पाहूया तिसरा काळ, present perfect tense. Present perfect tense म्हणजेच मराठीत आपण म्हणतो पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळ आणि question, when have you reached? When have you reached? एक, तू कधी पोहोचलास किंवा तुम्ही कधी पोहोचलात. दुसरा, when has he reached? When has he reached? तो कधी पोहोचला. ही, शी, इटला हॅज, I, we, दे आणि यू यांना हॅव, म्हणून प्रश्न पण हॅव आणि हॅजवाले दोन. अर्थ काय की कधी पोहोचलास म्हणजे पोचून झालंय वर्तमानात त्याचं नुकतंच, अगदी आत्ताच कोणतरी पोचलंय आणि त्याला जर आपण विचारलं कधी पोचलात तुम्ही, तर तेव्हा आपण नुकतंच जी क्रिया होते वर्तमानात पूर्ण त्यावेळेला पूर्ण वर्तमान काळ वापरतो. चौथा बघूया present perfect continuous tense. Present perfect continuous tense म्हणजेच मराठीत चालू पूर्ण वर्तमान काळ. चालू पूर्ण वर्तमान काळ आणि प्रश्न, why have you been talking? Why have you been talking? तू का बोलत होत आहेस इतक्या वेळ? बऱ्याच वेळासाठी जी क्रिया असते वर्तमानात चालू त्यासाठी आपण हा काळ वापरतो. म्हणून why have you been talking, तू इतका वेळ का बोलत आहेस किंवा तुम्ही इतक्या वेळ का बोलताय असं. दुसरं, why has he been talking? Why has he been talking? तो इतक्या वेळ का बोलत आहे. परत same, has, he, she, it has, I, they, we आणि यू कर्ता म्हणून आलं की have. Of course सगळ्या tips ज्या मी जोडीला सांगते त्या परत एकदा खाली सेपरेट लिहिल्या आहेत tips, आणि वाक्य व्हिडिओच्या शेवटी सगळ्या काही tips मी परत एकदा सांगणारच आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत त्यासाठी खरंच पहा. हे झाले प्रेझेंट टेन्सचे पूर्ण चारही प्रकार. आता वळूया पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळाकडे. त्यातला पहिला प्रकार आहे सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ.
Example, what did you do? What did you do? एकच एक्झाम्पल लिहून मी थांबले, कारण रचना सेम, कर्ता काही असला तरी. पहिला डब्ल्यू एचवाला शब्द घ्यायचा डीड, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजे कर्ता घ्यायचा आणि मग मुख्य क्रियापद घ्यायचं. हीच रचना कुठचाही कर्ता असला तरीही. म्हणून what did you do, what did he do, काहीही असलं तरी सेम घ्यायचं आहे. सो याचा अर्थ काय होतो? What did you do, तू काय केलंस किंवा तुम्ही काय केलं, असा अर्थ भूतकाळी ते, कारण तो सिम्पल पास्ट आहे, भूतकाळ येतो. पुढे पाहूया past continuous tense. Past continuous tense आणि मग काय वाक्य मराठीत त्याचा अर्थ चालू भूतकाळ. पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ. अर्थ where was he going? Where was he going? तो कुठे जात होता. दुसरं where were they going? Where were they going? ते कुठे जात होते. आता क्रिया चालू होती भूतकाळात तेव्हा आपण हा काळ वापरतो, म्हणून वॉज आणि वर घेतो. सिंग्युलर कर्ता असेल, एकवचनी कर्ता असेल तेव्हा वॉज, अनेकवचनी कर्ता असेल तेव्हा वर. म्हणून इथे was, I, he, she, it was, you, they, you, you, they आणि वी ह्यांना वर, कारण ते अनेकवचनी कर्ता आहे. असा हा झाला सेकंड काळ. आता तिसरा काळ भूतकाळातला past perfect tense. Past perfect tense म्हणजे पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळ आणि वाक्य when had she reached? When had she reached? आता इथे डब्ल्यू एच प्रश्न सुरू झाला. हॅड एकच काळ, कायम एकच, कारण हॅज आणि हॅव यांचा पास्ट टेन्स हॅड हा एकच आहे. हॅज हॅवचा पास्ट टेन्स हॅड. पुढे सब्जेक्ट घ्यायचा म्हणजे कर्ता घ्यायचा. हे आहे ते क्रियापदाचं तिसरं रूप आहे. क्रियापदाचं तिसरं रूप पास्ट पार्टिसिपल, म्हणजेच त्याला आपण पी पी असं म्हणतो शॉर्ट फॉर्ममध्ये. क्रियापदाचं तिसरं रूप रीच, रीच, रीच्ड, तिसरं रीच्ड ते घेतलं इथे. अशी रचना करायची. आणि कधी वापरायचा हा काळ? भूतकाळात एखादी गोष्ट त्या वेळेला म्हणजे एखाद्या विशिष्ट वेळेपर्यंत पूर्ण झालेली असेल तेव्हा आपण हा काळ वापरतो. त्याच्या पुढचा काळ past perfect continuous tense. Past perfect continuous tense म्हणजेच मराठीत आपण म्हणतो चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळ. एक्झाम्पल बघूया. Why had you been talking? Why had you been talking? तू इतका वेळापासून का बोलत होतीस? आता इतका वेळापासून हे मी नुसतं एक्सप्लेन करायला बोलते, वाक्यात आपण ते लिहिलेलं नाही आहे, फॉर अ लाँग टाईम असं लिहिलेलं नाही आहे, पण ते समजतं. बऱ्याच वेळासाठी एखादी क्रिया जेव्हा भूतकाळात चालू असेल त्यावेळेला आपण हा काळ वापरायचा, म्हणून मी बऱ्याच वेळापासून असं म्हणते.
आता याचा अर्थ तर कळला तुम्हाला की बऱ्याच वेळापासून तुम्ही का बोलत होतात किंवा तू का बोलत होतास किंवा होतीस. कशी रचना केली? डब्ल्यू एचवाला शब्द पहिला घेतला, हॅड घेतलं, सब्जेक्ट म्हणजे कर्ता घेतला, बीन, क्रियापदाला I N G. कधीही जेव्हा मी म्हणते क्रियापदाला I N G तेव्हा नेहमी व्ही वन म्हणजे पहिलं क्रियापद जे मुख्य क्रियापद असतं फक्त त्यालाच आपण I N G लावू शकतो. पुढच्या क्रियापदाच्या भागांना आपण I N G लावत नाही. म्हणून हा इथे पास्ट टेन्सचे चारही प्रकार पूर्ण झाले. आता फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळाकडे जाऊया. त्यातला पहिला आहे simple future tense. Simple future tense म्हणजेच काय? साधा भविष्यकाळ. सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. आणि उदाहरण, What will you do? What will you do? तू काय करशील किंवा तुम्ही काय कराल. भविष्यकाळी काही बोलायचं असतं तेव्हा आपण या काळात ते बोलतो. पुढे जाऊया. Second, future continuous tense. Future continuous tense, चालू भविष्यकाळ. चालू भविष्यकाळ. भविष्यकाळात एखादी क्रिया जेव्हा विशिष्ट वेळेला चालू असेल असं आपल्याला बोलायचं असेल तेव्हा आपण ह्या काळात बोलायचं. वाक्य काय घेतलं आपण प्रश्न म्हणून? Where will you be going? Where will you be going? तू कुठे जात असशील? तुम्ही कुठे जात असाल? कधीतरी नंतर भविष्यात कुठे जात असाल, क्रिया चालू असेल पण भविष्यात चालू असेल. कशी रचना केली आपण? डब्ल्यू एचवाला शब्द घेतला, विल, कारण भविष्यकाळ असला की विल हा हवाच. यू म्हणजे सब्जेक्ट, कर्ता घेतला, बी अधिक क्रियापदाला I N G, मुख्य क्रियापद जे घेऊ आपण त्याला I N G. ही झाली रचना कंटिन्युअस फ्युचर कंटिन्युअसची. ओके, आता पुढचा काळ future perfect tense. Future perfect tense म्हणजे मराठीत आपण म्हणतो पूर्ण भविष्यकाळ. फ्युचर परफेक्ट टेन्स, पूर्ण भविष्यकाळ. काय घेतलं उदाहरण? When will he have reached? When will he have reached? तो कधी पोचलेला असेल? फॉर एक्झाम्पल, उद्या समजा कोणतरी कधीतरी पोचणार असेल कुठेतरी आणि विचारलं तो साधारण कधी पोचलेला असेल मग तिकडे. हे जे म्हणतो की पोचलेला असेल म्हणजे क्रिया पूर्ण झाली असेल भविष्यकाळात, त्यावेळेला आपण हा काळ वापरतो. रचना, डब्ल्यू एच प्रश्न म्हणजे तो शब्द, विल अधिक सब्जेक्ट म्हणजे कर्ता अधिक हॅव अधिक रिच्ड, परत पी पी क्रियापदाचं तिसरं रूप, पी पी क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजेच पास्ट पार्टिसिपल, त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो आपण पी पी. ओके, तर हा झाला कधी पोचलेला असाल अशा अर्थी प्रश्न झाला. आणि शेवटचा future perfect continuous tense. Future perfect continuous tense मराठीत चालू पूर्ण भविष्यकाळ. चालू पूर्ण भविष्यकाळ. Example, when will he have been talking?
When will he have been talking? When will he have been talking? आता अर्थ त्याचा बऱ्याच वेळासाठी मुळात ही क्रिया चालू असणार आहे भविष्यात, आणि म्हणून आपण विचारतोय की तो बऱ्याच वेळासाठी कधी बोलत असेल, कधीपासून कधीपर्यंत तो बोलत असेल भविष्यात पुढे कधीतरी. फॉर एक्झाम्पल, कोणी जर स्पीच देणार असेल तर ते किती वेळ बोलत असतील, असं साधारण किती वेळ त्यांना लागेल, अशा अर्थी जेव्हा आपण बोलू ना तेव्हा आपण हे वापरू शकतो की बऱ्याच वेळासाठी फ्युचरमध्ये कधीपासून कधीपर्यंत, लांब काळ आहे जरा, ते कधी चालू असेल, काय जे असेल ती क्रिया, अशा अर्थी हा काळ आपण घेतो. रचना परत जसं मी लिहिलं आहे त्याप्रमाणे तुम्ही एक एक शब्द तिथे तुमचे घातलेत की रचना तयारच होते ॲक्च्युली. पण सांगते, डब्ल्यू एचवाला प्रश्न तो शब्द पहिला घ्यायचा, विल घ्यायचा भविष्यकाळ म्हणून, ही म्हणजे इथे सब्जेक्ट आहे म्हणजेच कर्ता घ्यायचा आहे. त्यानंतर हॅव. महत्त्वाची गोष्ट, ह्या काळात ही नंतर हॅज येत नाही कारण मध्ये विल आहे. विल असल्यामुळे ही शी इटला हॅज नाही, तिथे हॅवच लिहायचं आहे. म्हणून ही नंतर कुठचाही ही शी इट काहीही असलं तरी हॅवच लागणार आहे. त्यानंतर बीन, त्यानंतर क्रियापदाला I N G. Same अशी रचना तुम्ही करायची आहे, फक्त त्या त्या वेळेला कर्ता आणि क्रियापद, मुख्य क्रियापद एवढं बदललं, मधले सगळी रचना सगळी सेम राहते. त्यामुळे या डब्ल्यू एच प्रश्नांची रचना या सगळ्या शब्दांवरून वाक्यांवरून नक्कीच क्लिअर झाली असेल. आता आपण टिप्सकडे वळूया, कारण बाराच्या बारा काळ माझे सांगून झाले. पहिली महत्त्वाची टीप डज आणि do. Does आणि डू दोन्ही आपण आधी वापरतो सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये, म्हणजेच साध्या वर्तमान काळात. डज he शी इटला डज आणि you I दे आणि यू दे आणि वी यांना आपण डू वापरतो. डज आणि do. Does लक्षात ठेवलं की रिमेनिंग रिमेनिंग सगळे उरलेले डू. त्याच्यानंतर दुसरी टीप वॉज आणि वरबद्दल. आता वॉज आणि वर मुळात कधी वापरतो आपण, तर ह्या काळात पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ, त्यावेळेला वॉज आणि वर आपण वापरतो. एक वचनी कर्ता असला की वॉज, अनेक वचनी कर्ता असला की वर, इतकं सोपं आहे ते. म्हणून I he she it was आणि दे we you वर झालं. पुढची टीप आता हॅज आणि हॅवबद्दल. परफेक्ट टेन्सेसमध्ये पूर्ण काळात आपण हॅज आणि हॅव वापरतो. हॅज कधी वापरतो? ही शी इटला हॅज आणि बाकीच्या चार प्रोनाऊन्सना, कुठची बाकीची सर्वनामं I they you आणि वी त्यांना have. He she it has लक्षात ठेवलं की झालं परत. आणि चौथी टीप, <clears throat> चौथी टीप ही पूर्ण भविष्यकाळाबद्दल आहे, चारही भविष्यकाळांवर. टीप अशी आहे की शल आणि विल दोन्ही वापरता येतं. विल सगळ्यांना लागतं, कुठचंही नाऊन कुठचंही प्रोनाऊन, नाम सर्वनाम काहीही असो, विल सगळीकडे लागतंच. म्हणून ते विलला मी लिहिलं फॉर ऑल. पण जर कोणाला विलच्या ऐवजी शल पण वापरता येतं म्हणून शल वापरायचं असेल तर फक्त कर्ता आय किंवा वी हवा.
आय किंवा वी असेल करता तरच आपण शल म्हणू शकतो, बाकी कधीही आपण शल वापरू शकत नाही. I, V यांना विल चालतंच ऑफकोर्स, दुसरा ऑप्शन शल असाही आहे. ओके, अशी ती शेवटची टीप. I hope सगळ्या टिप्स आणि सगळी वाक्य आणि डब्ल्यू एच प्रश्न म्हणजे काय हे सगळं क्लिअर झालं असेल. एक शेवटचं फक्त सांगते की ते व्हॉट शब्द अर्थ आहे काय. दुसरा शब्द आपण घेतला आहे व्हेअर. व्हेअर ह्या शब्दाचा अर्थ आहे कुठे. तिसरा व्हेन, केव्हा किंवा कधी. आणि चौथा व्हाय, व्हायचा अर्थ का. असे ते चार शब्द आज मी घेतले डब्ल्यू एचवाले प्रश्न बनवण्यासाठी. पण मगाशी मी जसं सांगितलं तसे अजून बरेच आहेत. तुम्ही असे प्रयत्न करत राहा. हा असा प्रयत्न करत राहिलं की ही वाक्य बघायची आणि आपली आपली बनवायची, सेम फॉर्मॅट ठेवून हळूहळू प्रॅक्टिस होईल आणि बोलायलाही सहज जमेल. So thank you very much for watching this video today. Bye bye.